मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे महाराष्ट्रात मला कुणी ओळखत नाही, एकनाथ खडसे ऑन गिरीश महाजन. गिरीश महाजन एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे. जगविख्यात माणूस गिरीश महाजन आहे. मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे महाराष्ट्रात मला कुणी ओळखत नाही. मी एक लहान माणूस आहे. काल गिरीश महाजन यांनी खडसे कोण खडसे असं विधान एकनाथ खडसेंसंदर्भात केलं होतं. त्यामुळे एकनाथ खडसेंनी गिरीश महाजन संदर्भात खोचक वक्तव्य केलं आहे.
प्राध्यापक डॉक्टर एल ए पाटील यांनी मला आता नुकतंच तुम्ही यायच्या आधी एक मिनिट हे पुस्तक भेट दिलं, सुसंस्कृत व्यक्तिमत्व. गिरीश महाजन एक अत्यंत महान व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कृत आहे, जगदविख्यात आहे आणि मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही. स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात, जे समर्था घरचे असतात, तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही.
पैशांची बॅग आहे, संजय शिरसाट बसले.
संजय शिरसाट यांची एक बॅग नोटांसहित व्हायरल होते आहे. आता शिरसाटांचं म्हणणं वेगवेगळं आहे, पण मला वाटतं की या संदर्भामध्ये शासनानं चौकशी केली पाहिजे. चौकशीमधून जे सत्य आहे ते जनतेसमोर मांडलं पाहिजे. आपला मंत्री आहे आणि या मंत्र्याच्या संदर्भामध्ये नुसते आरोप झाले तरीही राजीनामा देणारे मी पाहिले आहेत. मंत्र्यांनी या संदर्भामध्ये आरोप झाले, जोपर्यंत चौकशीमधून तथ्य येत नाही बाहेर तोपर्यंत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
पैसा त्यांचा.
जयंतराव पाटलांनी प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा या क्षणापर्यंत दिलेला नाही अशी माझी माहिती आहे. या सगळ्या अफवा आहे आणि त्यामुळे त्याला फारसा काही अर्थ नाही.